पोचलो दवाखान्यामध्ये मस्त. आता आईला क त्या बघू क होतं त्या, लगेच घरात जायला निघू. चला तर सकाळचं वाजलं सात वाजलं. आज थोडा लेट चालले हो, कारण की आपला बंटी लेट आले त्याच्या मुला ना रे बंटी. हा कसा हा चला आता चला तर काहीच मालाची गाडी आली तर पहिले माल उतरून जाऊ. बराच माल आलेलाच. बस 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 रे बाबा. चला या बघू आपण माल क आणले. वा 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 रास माल आणले. नवीन पाटी पण आणलेली आहे. या आता पहिले माल उतरू. हे अर्धा बाईचा असेल अर्धा आपला असेल म्हणून आपला तुला चमकतं रे नुसता बाबा. ए या काय असा दिसत? अरे मी विचारतो बरं याला कुठे बघल्यासारखं वाटतंय, पण जरा वेगळाच वाटतं रे तू. डेंजर केस कपल्यान. चला तर गाईज बघा मस्त मावरा लावून झालेला. वाव बघा आजची वाव एक नंबर. या साईडला मस्त पोचेत चिंबोरी, एक चिंबोरी मेली. या साईडला मस्त लाल कोलबी आणलेली आहे. या साईडला व्हाईट कोलबी आहे. या बघा या चिंबोरी आणल्यान, थोड्याशा आणल्यान दहा किलो कुणी गुण, जास्ती काही आणल्या नाही. आज मंगळवार आहे ना त्याच्या मुला. या साईडला मस्त हलवत पापलेटात, खापरी पापलेटात. यो वृक्षानं जो आपला जिवंत होता, गावठी आपला यो जिवंत होता, बारीक सुरमयात. या साईडलाच कटला आणलेला, कडगुल मासा आणले वापस, यो तोच मासा तो पण वृक्षानं. या साईडला मस्त माकले आणले या बघा, खापरी पापलेटात ते शिंगाले आणल्यान आणि मांदिली आहेत. या साईडला वापस बोंबीलच मासता आणि ये बागऱ्यात. या साईडला आपला गोलू बघा किती भारी दिसता. वा लय भारी मी कट केलेला. तर मी विचार जरा बघल्यासारखं वाटतं बरं, आणि गोलू वाटत नाही बरं.
बघू हे चार मोर हा.
हा या बघा घरांच्याला चालवले सगळा. अरे बाबा ही बोलार आणले मस्त दोन किलोची बोलार आहे, दोन किलोची बोलार आहे, खायासाठी आणलेली आहे, घरां खायासाठी आणली स्पेशल. ही काली बोलार आहे, काली बोलार बोलार खायला जाम भारी लागते. बघा आमचा गोलू कसे कामा करता ना गोलू. आणि या साईडला बघा मस्त फणस आणलेला, एक नंबर लागेल खायला, फक्त आणि फक्त चारशे रुपयाचा, पस्तीस रुपये किलो. नाश्ता करले मस्त मिसल मागवलेली आहे गरमागरम, आपले काकावले मिसल आणलेली आहे. तर आता आम्ही तिघा जण मस्त नाश्ता करून घेता. आज घरचा नाश्ता आला नाही म्हणून मिसल पाव खायचा. या इकडं इकडं माजर बघा पुरी काली माजर आहे. गल्यान पक्का म्हणजे कोणतरी पडलेली आहे. तुला भेटेल ती, जा भेटली जा भेटली जा, हा जा, तुला कवाच भेटणार नाही जा. चालतं बघा कशी यो चालले तिला पकडायला, त्याला बघूनच पलन पळाली कंपनी.
<laughs> त्याचा दिमागच चालेल कशाला काय करू. एक साथ तीन नाही आला फक्त तो, पण काय उचलत तर उसालल्या उसालल्या उसालल्या. जा नेट जा, टाकू नकोस म्हणजे त्याला ना. मी बघा हे बांबू आणल्या नाक्यावल्या, काल ते मीटर करला ना त्यांच्या तर करला. यो बघा माझ्या टेम्पोचा तुटला, गंज लागून लागून तो खराब झाला. याला तर गॅरेजला न्यायला लागेल, गुरुवारी गॅरेजला नेन ना लावून येईन ना तर आवाज येते फार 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 फार. तो फिल्टर आहे. चला तर गाईज पोहोचलो आपले चायनीज शॉपमध्ये, मस्त एक नंबर चायनीज. चला या, चला या, मस्त आपण चायनीज खा, सॉरी चायनीज नाही लॉलीपॉप खायचं दाद. दो फुल लॉलीपॉप और कुछ नहीं, बस एक एक फुल अलग अलग दो और सिर्फ तल के दो. तर मला चायनीज खायचं असेल ना तर मी इथं स्पेशल येतो, डायरेक्ट डायरेक्ट फोन करूनच येतो की बाबा माझ्यासाठी रेडी करून ठेवा, नाही तर इथं गर्दी जाम असते त्याच्या मुला एक एक घंटा माणसाला वेटिंगला राहायला लागतं.
ये माग ते मी खायला.
चला तर गाईज या मस्त आपण लॉलीपॉप खाऊ सगळे मिळून. जेव्हा जाम भारी भारी लॉलीपॉप आणले मी खायसाठी स्पेशल. या तुम्ही पण खाया. बोल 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 बोलणार रे बाबू. तर गाई झालो मी माझा दुकान बंद करून इथं आई जवळलो ना, आईचा दुकान बंद करायला अजून जरा टाईम आहे. त्याच्या पहिले मी आपले जॅगवारमध्ये डिझेल भरून येता. बरेच दिवस झालं पेट्रोल पेट्रोल पंपावर गेलो नाही, तर आता डिझेल भरून येता. याचा वाटतं पाईप वापस लीक झाले म्हणून डिझेल थोडा थोडा लीक होतं चालू केल्यावर, त्याच्यामुळे डिझेल लवकर खपतं, नाही तर आवरा डिझेल लवकर म्हणा खप नाही. येतो हा मी, लक्ष ठेव इथं. हे बघा तिकडं आई आराम करते जरा, त्यासाठी या दोघांना ठेवले. यो याचा काम करी मांडी घशीन, यो लक्ष ठेवाला गिराकडे मावर द्यायला. तर मी येतो आपला डिझेल भरून येतो जरा. चला मी येतो आता डिझेल भरून येतो. तर काही झालं मी माझा दुकान बंद करून इथं घरा आल्या, घरा आल्या लगेच अंग धुल्या ना मोठ्या आईला घेऊन दवाखान्यात चालल्या. हे बघा माझ्यासोबत बंटीला पण नेले. आई पुढे इली बघा मागं बसले. माझा पण इलाज नाही, धंद्यावले आलो लगेच आपल्याला पण निघायला लागतं. तर टाईम बघा किती झाले, दहा वाजलं. आता ईशा निघता निघता म्हणजे यायला जरा रोडवर जाईल मेन रोडला, फक्त ईशा जायचाच बाकी आहे, तेवढाच काम आहे. चला आता चला चला तर काहीच पोचलो दवाखान्यामध्ये. हे बघा समोर दवाखाना. चला आता आता आईला क त्या बघू क होतं त्या, लगेच घरात जायला निघू. कर मालिश कर, कर मालिश कर.
बघत आवाज कुशा येत नाही का ग? माव माव काय हा काय रे बाबा, बघ किती भारी दिसतं, किती क्यूट आहे. तर लय मारी ना, आवाज नीट करून बसायचा पहिले सांगताव, जास्ती आवाज करायचा नाही काय सांगताव, शांत झोपायचा. तिचा त्रास नाही दौरा, आरामात झोपतोय. अरे बाबा बाबा काय क क क मोबाईलचा टॉर्च चालू आहे ना, त्याच्यामुळं त्याच्यामुळं ती नुसती माग मागे येते, समोर समोर येते. काय रे?